अहमदनगर जिल्ह्यातील कोल्हार भगवतीपुर येथील ग्रामदैवत कोल्हाळेश्वर महादेव मंदिरात श्रावणी सोमवार निमित्त महाआरती करून महाशिवरात्री महोत्सव समितीच्या वतीने भाविकांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी रणरागिणी महिला मंडळाच्या अध्यक्ष सौ धनश्रीताई विखे पाटील यांनी दर्शन घेतलं. रणरागिणी महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ धनश्रीताई विखे यांचे मंदिराच्या प्रांगणात आगमन होताच फटाक्यांच्या आतिषबाजीनं स्वागत करण्यात आलं. यावेळी विखे यांच्या हस्ते प्रसादरूपी मसाला दुधाचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी भगवती देवालय ट्रस्टचे अध्यक्ष भाऊसाहेब खर्डे, वसंतराव मोरे, संभाजी देवकर, गोरख खर्डे, पंढरीनाथ खर्डे, विखे पाटील कारखाना संचालक धनंजय दळे, श्रीकांत खर्डे, प्रशांत खर्डे, संतोष लोखंडे, अक्षय मोरे, महेंद्र खर्डे व पदाधिकारी व महाशिवरात्री महोत्सव समितीचे सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. कोल्हाळेश्वर महादेव मंदिरात श्रावणी सोमवार निमित्त महाआरती करण्यात आली. यावेळी समितीचे अध्यक्ष अक्षय मोरे पाटील व मित्रपरिवाराच्या वतीने स्वागत करून सत्कार करण्यात आला. तर माहेश्वरी महिला मंडळाच्या व विविध संघटनेच्या वतीनं धनश्रीताईंचा शाल व गुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी आलेल्या भाविकांनी धनश्रीताई विखे पाटील यांच्या समवेत भाविक भक्तांनी सेल्फी काढण्याचा आनंद घेतला. विविध संघटनेनं पदाधिकाऱ्यांनी धनश्री ताईंचा शाल व गुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. मंदिरावर विद्युत रोषणाई करण्यात आली. यावेळी श्रावणी सोमवार निमित्त भाविकांची गर्दी उसळली होती. सलग दुसऱ्या वर्षी महाशिवरात्री महोत्सव समितीच्या वतीने फराळ वाटप व मसाला दुधाचं वाटप करण्यात आलं. समितीच्या वतीनं श्रावण महिन्यातील सोमवारी सकाळी खिचडी व सायंकाळी मसाला दुधाचं वाटप करण्यात येणार आहे. समितीचे अध्यक्ष अक्षय मोरे यांनी सांगितले. कोल्हाळेश्वर महादेव मंदिरात दिवसभर भाविकांची गर्दी पाहावयास मिळाली. SRB न्यूजसाठी संतोष बोर्डे, कोल्हार भगवतीपूर.
नमस्कार. आम्ही महाशिवरात्र महोत्सव समितीच्या वतीने श्रावणी सोमवार निमित्त पहिल्या सोमवारी 251 लिटर दूध व दुसऱ्या सोमवारी 301 लिटर दूध, त्यानंतर तिसऱ्या सोमवारी सकाळी 200 किलो साबुदाणा खिचडी व 501 लिटर दुधाचे आयोजन केले आहे व महाशिवरात्री महोत्सव समितीच्या वतीने हे कार्यक्रम होतात. तसेच देवालय ट्रस्टचे अध्यक्ष भाऊसाहेबदादा खर्डे पाटील यांची परवानगी घेऊन आम्ही हे काम सुरू केलं व ॲडव्होकेट सुरेंद्र खर्डे पाटील यांनी आम्हाला पाठिंबा दिला. अशा पद्धतीने आम्ही हा कामकाज सुरू केले व महादेवाच्या मंदिरामध्ये आम्ही हे काम करतो याचे खूप आम्हाला अभिमान वाटते व सर्व गावकऱ्यांचे आणि देवालय ट्रस्टचे विश्वस्त व अध्यक्ष यांचे सगळ्यांचे आम्हाला खूप सहकार्य लाभले आहे. आणि चौथ्या सोमवारी व पाचव्या सोमवारी अशाच प्रकारे आम्ही दूध वाटप करणार आहोत. तर सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. तसेच सौ धनश्रीताई सुजयदादा विखे पाटील यांनी आमच्या कार्यक्रमास भेट देऊन शुभेच्छा दिल्या व खूप कौतुक केले.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.